कार्यक्रमाला हातभार लावणाऱ्या कार्यकर्त्यांनी देखील Vijay Sale यांच्या माध्यमातून आयोजित खेळ महोत्सवचे कौतुक केले.
Vijay Sale यांनी जो खेळ महोत्सव आयोजित केलेला आहे, खरंच त्यांचे आभार मानले पाहिजे की या खेळ महोत्सवानिमित्त लोक आपले मोबाईलपासून लांब राहतात. भले एक दिवस का होईना आपला मोबाईल विसरून तर खेळाचा आनंद घेतात आणि लहान वयापासून तर वयोवृद्धापर्यंत या खेळाचा आनंद घेतात. जसे मागच्या वर्षी पण 2022मध्ये माझी सह फॅमिली आम्ही आलेलो आणि 2023मध्ये पण आम्ही आलेलो आहेत. खरंच विजयदादांचे आभार मानले पाहिजे की त्यांनी या खेळ महोत्सवाचा आनंद निर्माण केला आहे. आणि बरं, खेळ असा साधा नाही आहे, सगळे खेळ इथे महोत्सवाचे साजरे केले जातात. कबड्डी, फुटबॉलपासून कराटे झालेत, डान्स महोत्सव झाले, रॅम्प वॉक झाले. यावर्षी तर रॅम्प वॉक पणही दादांनी आयोजित केलेला आहे. त्यामुळे सगळ्या लेडीजनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे दादांना खरंच खूप खूप आभारी आणि धन्यवाद आणि शुभेच्छा माझ्याकडून.
खूप छान. Vijay Sale हा उत्साहित माणूस आहे, अतिशय मेहनती आहे आणि त्यांनी हे गेल्या वर्षापासून अरेंज केलेलं आहे आणि यावर्षी पण त्यांनी अरेंज केलेलं आहे. खूप म्हणजे गेल्या वर्षी 300 लोकं होती, आता 800 ते 900 लोकांचा सहवास आहे त्याच्यामध्ये. तर मला असं वाटतं की असे गेम, असे खेळ व्हावेत सगळीकडे. आता हे यांनी प्रथमच चालू केलं आहे, पण सगळ्या एरियामध्ये चालू व्हावेत. त्याच्यामुळे मुलांना प्रोत्साहन पण मिळेल, मुलांचा मोबाईल हातातून सुटेल थोडा वेळ काय होईना, पण 1-2 दिवसासाठी. आणखीन स्पर्धेत बक्षिसं पण आहेत चांगली चांगली, ती बक्षिसासाठी पण मुलं येतात.
खेळ महोत्सव हा दुसरं वर्ष आहे खरं तर या जुईनगरमधलं, पण या उत्सवामुळे ना खूप लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांनाच एवढं त्याचं आकर्षण आहे ना आता, कारण की का प्रत्येकजण गेल्या वर्षी तरी कमी होतं, पण यावर्षी एवढ्या जास्त पटीने लोकसंख्या वाढली ना की आता ही जागासुद्धा अपुरी पडायला लागले, एवढे खेळ त्यांनी हे केले. आणि त्याच्यामुळे ना मुलं मोबाईलपासून खरंच एक दिवस का होईना पण त्यांना त्या खेळाचं महत्त्व कळतं आहे की ह्या खेळामुळे आपल्याला किती वरवर आपल्याला प्रगती होऊ शकते, आपण याच्या आतमधून जाऊन कसं नॅशनल इंटरनॅशनल पण खेळू शकतो, याची त्यांना जाणीव व्हायला लागली.
गेल्या वर्षी 2022मध्ये सुद्धा हा खेळ महोत्सव घेतला होता आणि तो खेळ महोत्सव घेतल्यानंतर आता इकडच्या रहिवाशांना, जे इकडे राहतात लोकं, त्यांना त्याचा एक आनंद मिळाला आहे. तो ह्या वर्षीही त्यांनी तो पुन्हा घ्यायचा ठरवला होता, तो सुरू झालेला आहे 2023मध्ये आणि लोकांना खूप उत्साह आहे. त्यापासून लहानापासून मोठ्यापर्यंत लोकांनी म्हणजे खूप आनंदी होऊन आणि उत्साह म्हणजे उत्साह दाखवून लोकांनी त्यामध्ये भाग घेतलेला आहे आणि लोकांना खूप आनंद आहे. त्यामुळे मी तर विजय साहेबांना असं सांगेन की हा तुम्ही जो काही खेळ महोत्सव घेताय, हा तुम्ही दर वर्षानुवर्षे ही म्हणजे ही जी आता काय अनुक्रम चालू केलेला आहे, हा दरवर्षीप्रमाणे हा म्हणजे होत झाला पाहिजे.
सगळ्यात पहिल्यांदा तर विजयदादांना एवढा पुढाकार घेतला त्याच्याबद्दल त्यांचं कौतुक केलं पाहिजे. खूप वर्षानंतर या स्पर्धा होत आहेत. त्यांनी लास्ट इयरपेक्षा यावर्षी खूप चांगल्या प्रकारे ऑर्गनायझेशनशिप केलेली आहे आणि त्याच्यामुळे खूप साऱ्या मुलांना एक स्पर्धेचा अनुभव येतो आहे. हे खूप कमी ठिकाणी होत आहे.
मी 1983ला मी कराटे कमांडोज कोर्स केलं होतं. त्यामुळे आता मी रिटायर्ड झालं, त्याचा फायदा मी मुलांना शिकवतो. एक सोशल वर्क, बरेचसे गरिबांचे मुलं आहेत, मी फ्री ऑफ चार्जमध्ये शिकवतो. त्यांच्याकडून कुठला कॉस्ट घेत नाही. पण जे ठीक आईवडील चांगले आहेत त्यांच्याकडून, पण त्यांच्या पैसा त्यांनाच खाऊ घालतो मी. मला काय, मला पेन्शन मिळते. मुलींचे कर्तव्य असे आहेत की जेव्हा आई असते, सास भी कभी बहू थी, पण जेव्हा ती नाही का सासू बनते त्यावेळेस आपले तरुणपणाचे दिवस विसरते. पण मुलींना कराटेला टाकत नाही. मग होतं आहे काय, मुलींचं ऊर्जा कमी आहे, ताकद कमी आहे. जर असं झालं असतं, मुलींना ताकद जास्त असतं तर मुलांना जास्त कमी दिलं असतं तर मुलींकडून कमी कायदे झाले असतं आणि मुलांच्या बाजूने जास्त. पण देवाने काय केलं आहे, मुलींना जास्त हे ताकद दिलेलं आहे. त्यामुळे होतं आहे काय, त्यांना आम्ही नवीन ऊर्जा, नवीन ताकद देण्याचा प्रयत्न होतो कराटेच्या माध्यमातून.
जो उन्होंने इतना भव्य खेल महोत्सव सुयोजित ढंग से आरंभ किया है. देखिए क्या होता है, एक समाज सेवक जो कि समाज के से हट के ऐसे कार्यक्रम आयोजित करता है, यह बहुत बड़ी बात है. खेल महोत्सव हुआ या दिवाली पहाट हुआ, ये सब समाज कल्याण से हट के कार्यक्रम है. और ये कार्यक्रम अगर जो कोई समाज सेवक आयोजित करता है, यह बहुत बड़ी बात है. और समाज सेवा के लिए तो वो हमेशा तत्पर रहते हैं, चाहे वह बिजली की समस्या हो या पानी की समस्या हो कि या कोई भी समस्या हो, उसके लिए आप एक कॉल कीजिए, वो हमेशा है तत्पर हैं.
Bureau report, the metro.